करून झाले का मग मोठे दादा आले का मग आंघोळ्या करायला आले इकडं, शॅम्पू विम्पू लावले. मित्रांनो फायनल परत आपण आलेलो आहे. अरे मारे डुबकी, डुबकी मारे एखादा डुबकी मार. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? बरेच असाल. मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला होता, त्या दिवशी बनवला होता पण डेली ब्लॉग म्हणून. आत्ता जातो होतो पण वालकसला जायचा प्लॅन झाला होता आपला रिसॉर्टला, पण रिसॉर्ट कॅन्सल करून आपण वालकसला जायचा प्लॅन ठरवला आहे. पूर्ण आपली फॅमिली आहे आणि बघू शकता मानवी आहे, सगळे तयारी झाले, सकाळी तयारी झाले, सगळे पाच वाजता उठले सर्व पोरी पोरी. आम्ही उठलोय नऊ वाजता, आठ वाजता. इकडे बघू शकता दादा आहेत, अर्चिता, सगळे तयारी करतायत. मजा येणार आहे आता. अर्चिता सगळे. मीत कुठे आहे?
मी तिकडे.
दादा, रोशन. इकडं दीदीने कोलबी फ्राय केले, ती तुम्हाला दाखवतो आता. कोलबी मॅरिनेट केलेले आहे. इकडं कोलबी सोडे फ्राय करायला घेतलेले आहेत. ते सर्व भाजी वगैरे इथूनच करून घेतलेले आपण. इकडं थोडाफार फक्त चिकन वगैरे फ्राय करू, बाकी इकडं सर्व या करू. इकडं निधी, मानवी, सिद्धीला ते घ्यायचाच नाही, नाही घ्यायचा ना तुला? घ्यायचा मग कपडे उडत तुझं
माझं गाणं ते कपडा.
घाण होतील मग सगळ्या होत, आम्ही सगळ्या घातल्या, तुझंच एकटे एकच काही घाण होतील.
चला ढोकल्या फेकायला चाललाय.
पण जाणार आहोत रिक्षामध्ये, रिक्षा आणि फोर व्हीलर आहे आपली. तर सगळे तयार होत आहे, इकडं बघू शकतो. सगळं बाटल्या वगैरे भरून घेतलेल्या आहेत पाण्याच्या, बाकी पियाचा पाणी तिकडनं घेणार आहोत. इकडं भाकरी वगैरे प्लेट सर्व घेतलेले आहे. तयारी जोरात चालू आहे, बघू शकता. इक-, इकडे तेच चालू आहे, थोडे फ्राय करायला घेतलेले आहेत. ते करून झाले का मग मोठे दादा आले का मग आपण सर्व निघू वालकसला. गण गणपती नमः. मित्रांनो चला आता फायनल आम्ही निघालेलो आहे सगळ्या. इकडं दादांची रिक्षा आहे, पाठीमागे फोर व्हीलर आहे आणि इकडं पप्पांची रिक्षा, दोन रिक्षा आणि एक फोर व्हीलर आहे. सगळे निघालेले आहेत आता. आता आपण जाऊया फोर व्हीलरमध्ये, मितला पाठी बसू, आपण जाऊ पुढे. चला या.
चप्पल कुठे आहे मम्मीची का?
नीट पाठी ये ना, बोलते का दोघांना
दोन्ही.
सांगत होते ना बाबांना नको घालू.
योग्य तू पाठीमागे जाऊ नको तिकडं गाडी.
मग स्वतः चप्पल मम्मी काय घाललं त्याचा नाही विचार केला.
बोल का आपल्याला दोघांना नाही बोल. ये मग
काट्यांची मम्मी
चालू बस, चल बोल ना दोघांना जागा आपल्याला. जा बस, जा बस, जा मी पाठ तिकडं.
उठ.
मित्रांनो आपण आहे इकडं.
मामाला बसायचं, उठ तिथं बस. इथं मांडीवर घेतलं इथे हे बस. उभी राहा इथं.
मित्रांनो आपल्यासोबत मोठे दादा आहेत. मी पाठीमागं आपली
मावशी. हाय.
मानवीचा खालती हो थोडा
हाय.
इकडं बघू शकता कंपनी आपली.
मी चप्पल नाही घेतली.
बाकी आपली रिक्षा आहे सध्या निघताय, रोशन रिक्षा देतोय. हा मॅपनुसार झाला का आपलं? हा
खडवलीच जाऊ ना.
काढवली काढवली पण चांगला होता प्लॅन आपला.
खडवलीच जायला ना.
मग गाणं होतं.
नाही काढवलीचा पण प्लॅन एक नंबर आहे, पाणी चांगलं असतं काढवली.
पण चांगलं आहे मामा, चांगलं आहे.
जरा थांबले, दीदी यांची वाट बघतोय. या आपल्या सिद्धीला रिक्षात पाठवून द्या आणि तिला उलटे होते. बघतोय, यांची वाट बघतोय आम्ही सर्व दादा आणि मी. मित्रांनो फायनली छोटे दीदी साऊन आलेले आहेत. इकडे बघू शकता यांची रिक्षा आलेले आहे. इकडे दीदी पण उभे आहे, पप्पाचाही आलेले आहेत आता.
पराठा सकाळी घेऊन आले फॅमिलीवरच.
मित्रांनो फायनल पोहोचलेलो इकडं, बघू शकता इकडं नदी आहे.
अरे काय नदी आहे दुसरं काय?
पोचलो असतो.
शिव मी काय म्हणतोय, शुक्रवारी बकरा आहे आपल्या एक ठिकाणी.
पोचलो असतो आपण.
आपला सरळ देव तो हा भुकला जातो इथं तिकडं. आपण आठ आपणच आहे आठ ते भाऊचं दहा पंधरा जण आहेत, आपण आठ आठ नऊ जण आहे.
फायनली मित्रांनो स्पॉटवर आपण पोहोचलेलो आहे.
शुक्रवारी दुपारची.
गाडी आपल्या इथे पार्क करू. इकडे बघू शकता दीदी सौदे आलेले आहेत सर्व. दादा बोलत होता नाही तिथं तरपारला आणले, मस्त गेलो इथे रिसॉर्टला शांतीसागरला, नाही इकडं
सरळ तुम्ही सरळ याला पुढे कोशिंबी आहे बघा ना, सरळ आता एक दोन किलोमीटर.
अरे आपण टर्न घेतलं ना तिथंच आहे, पण रस्ता गेले ना समजा नाही तो निशाणी.
आणले जंगलान. मित्रांनो एवढी काही गर्दी नाही तशी. असं मित्रांनो बघू शकता व्ह्यू कसं आहे, एक नंबर व्ह्यू आहे इकडचा. तर लागला काहीतरी हाताला बी काय लागला काय माहीत. तर पुढं आला लागलो, गाडी पुढं घ्यायची आपली. जाऊया कशी बोलू.
इकडं आपल्या मित्रांनो दादा झाले पप्पा आणा घ्यायला, आपण जाऊया आता पुढं. गा दा मोठे आता गेल्यात पुढं फोर व्हीलर, आणि तिकडे आपली स्पॉट पण जागा तिकडे आहे आपली. तर दीदीचा लय मजा आली. चालल्या रिसॉर्टला, रिसॉर्टला जायचा प्लॅन झाला ना, आल्यात कुठं वालकसला नदीवर. पोरांची बघ किती एन्जॉयमेंट, आल्या आल्या डायरेक्ट नदीत उतरल्यात.
दीदी इथं बस खाली.
मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे आणि नदीत आता आपण उतरलेलो आहे. बघू म्हणजे मस्ती बघा कशी झाली. इकडं मोठे येते आणि मोठे आता पण आलेले आहेत. ए! ए! नीट नीट
रेसोर्ट ते काय रेसोर्ट
इथं इथं तुम्ही इथं जाता ना, मम्मी येतो आता.
बघू शकता यांची मजा किती. आंघोळ्या करायला आले इकडं, शॅम्पू विम्पू लावले. ए हाय मजा येते, बाकी मजा येते. पाणी नको होतं.
मस्त झाला असता माहितीये का?
आ हम्म
टायर भारी झाला असता टायर. मग
या मित्रांनो आपण एक डुबकी मारू एक.
एक कानाचं एक कर असं असं जसं
बाबडू पाणी का नाही आणलं?
कानामध्ये पाणी गेलं तुझ्या काना. तिथं थांबूया, मी आलो जरा. थांब ना तू.
जा कुठं चालले? रिक्षात चालले? मग एक क्लिप ठेवता माझ्या रिक्षात.
हा थांबा ठेवता.
जा ए जा एक क्लिप ठेवून ये, पकड. ए मम्मी सुद्धा आलेले.
बॉटल बांधायला लागतील दोन.
माझ्या बघूया ट्रायपोड आपला खराब झाला तरी चालेल, कसं आहे नवीन घ्यायचं आहे सगळ्या वस्तू आता.
काय पोरा मी टायर म्हणून घेतला असेल ना त्यांचा त्यावेळी. मग मी काय तो टायर
क्लिप लावलेली क्लिप काढून ठेवली आणखी काढायची. कसं आहे का? एक नंबर आहे रे, रिसॉर्ट पेक्षा मजा.
वालकस मध्ये.
मित्रांनो जस्ट आंघोळ वंघोळ करून निघालो आम्ही. गाडी आता पुढं लावायची, तिकडंच जातोय आम्ही. गाडीत बसून निघतो आता आम्ही सर्व. बऱ्याच पुढं जायचे, सगळी जाऊ आता आपण.
चालत गेल्यावर नाही
तुझी बुटा घेतल्यात, बुटावून आणल्यात, तू बस फक्त आता गाडीत ना चल. हा मित्रांनो आपण बी जाऊ.
अरे गाडी चावी तिकडे आहे. मामा थांबा दोन मिनिटं.
पप्पा गाडी चावी द्या. आपण त्या साईडला बसू, आपण पण बघूया.
ठीक आहे, गाडीमध्ये गेली ना
हा परत येऊ आपण, नाश्ता वगैरे काही करू, मग परत येऊ. इकडे बघू शकता किती गर्दी आहे. सुट्टी वगैरे नाही तरी पण आहे थोडीफार गर्दी. सुट्टी सुट्टी पिते
हो
दिदी आहे. आपली फोर व्हीलर गेले पुढं, पप्पांची रिक्षा गेले. आज गाडी गाड्या वगैरे तिकडं लावून मग परत येऊ इकडं. मित्रांनो आलेलो आहे आपण आता इकडं. बघू शकता कशी बाग वगैरे आहे तशी त्यांची.
कचरा बघ.
आंब्याची झाडं लागलेली आहेत.
तो आपला पण कागद आणायला लागत होता शेवयांचा.
आणि तिकडं का आपला
ठेवलास ना घरी जाऊ. चला काढा, चला पटापट.
फुल पण रेडीच आहे.
सगळ्या इकडं आयताच भेटलेला आहे आपल्याला. चूल वगैरे तारपत्री आपली अंतरलेले आहे दादांनी. तू या चूल आपल्याला आयतीच भेटलेले आहे, बघू शकता. मजा आली का?
हा
मजा आली किती?
हो खूप
खूप तरी किती? रिसॉर्टपेक्षा जास्त नक्की?
हो हो नाही नाही वालकस.
मग पुढच्या वेळेला रिसॉर्टला नाही ना? मग कुठं? वालकसला रिसॉर्टला नाही जायचं?
हा. नाही.
नक्की ना?
हो.
Done, Okay.
done. No done.
बघू शकता मी बीजेपीची माणसं आले आलेले आहेत, कॅप वगैरे घालून गळ्यात पट्टे वगैरे घेऊन आलेले आहेत बीजेपीची माणसं. दीदी आहे बीजे बीजेपीची माणसं आले ती बघ. बघू शकता पप्पाने बेंबळी बांधले पोरांना केला आणि तिकडे सिद्धी राडायला लागली इकडं. इकडं सर्व काय करायचं ते रेडी करायला घेतलेलं आहे नॉनव्हेज. मम्मीची पनीरची भाजी करायला घेतली इथं मम्मीला.
लसूण बिसून काहीच नाही. लसूण आणले नाही आणलं ना, राहून दे, घे चल आता तसं.
असू दे गे.
अरे बघतो ना बाकी.
बसून मला घेऊ दे बसून.
मित्रांनो या रिवो पियाला सगळ्या बसल्या तिकडं, दादासही आहेत, रिवो वगैरे घेतल्या
पैसे घेऊ नको इथं. ठेवली जात
पाय बेकारच झाले.
आणि काय केलंय ते खायला घेतलं आता. नंतर मग
बाय.
नंतर मग जेवायला परत जाऊ, परत येऊ नंतर जेवायला.
त्यांना बस इथं खांदी इथं बसू दे. इथं नका द्या, तिकडे द्या.
मित्रांनो या कोलबी आहे सकाळी केलेली तळलेली हे सर्व आहे. इकडं बघू शकता, इकडं सगळे मित्र वगैरे जेवायला वगैरे बसलेत, भाकर वगैरे घेतले.
नको आहे ना, बस झाले.
बोलवा त्यांना जेवायला.
या काय जेवायला.
मी सांगतो भाकर खायला या या तुम्ही या मित्रांनो नाश्ता करायला. इकडं हवा बघू शकता किती
ते त्या ठेवा तिथल्या. इथं ठेवा तिथल्या.
हो ना, तिकडं बघू शकता तिथे पकोडे काढलेले आहेत, इकडं तेल दुसऱ्या फ्राय करायला घेतले.
अरे कारण की गुरु
त्यामध्ये सोडतो तेलामध्ये.
कुठे आहे? या ना असेल ना पाहिजे. हा कोणला पाहिजे?
काय घेतले?
काहीच नाही, थंड.
तेच नाही रिसॉर्ट लावून मजा येतं. तर जी नदीवर मजा येते वेगळीच आहे आंघोळ वगैरे करायला. बाहेर काय असलं मजा, रिसॉर्टला याच्याहून जास्त मजा येते. एवढाच फरक का तिकडे आपल्याला जेवण वगैरे काय बनवून देत नाही, एवढंच आहे. ते स्वतः जेवण असावं मग मजा येते. स्वतः जेवण काय घेऊन जाऊ शकतो. इथं काय टेन्शन नसतं रे. वालकस जाऊन एक नंबर आहे उरलाला. विभिन्न पाणी बघितलं असेल किती छान आहे, एकदम साफसुथरा पाणी आहे, घाण वगैरे काहीच नाही. मेन पाण्यामध्ये घाणच नाही लागत, एक नंबर आहे तर मग. आणि दरवर्षी आम्ही आमच्या आंब्याखाली जातो, किंवा आंबे वगैरे असतात ना, तर आमचा आंबा बरं आंबे नव्हते तर प्लॅन झाला चला बोलू दुसरा कुठं जायचा. मग आम्ही आधी रिसॉर्टचा केलेला प्लॅन, रिसॉर्टनंतर मग काल रात्री आहे त्या टायमावर चेंज झाला, वालकसला जायचा. मग इकडं आलो आहे. मग वालकसला येता येता भरपूर फिरलो आम्ही, आम्हाला माहीत नव्हतं ना एक्झॅक्ट. नाश्ता वगैरे झालेला आहे, तर मग परत जातो नदीवर आंघोळ करायला. पावसाचा पहिल्यापेक्षा जास्त गर्दी झाली, गाड्या भरपूर लागलेल्या आहेत.
हा, गाड्या लागल्या, गाड्या भरपूर लागल्या. नाही तिथे कुठे एवढी गर्दी आहे?
हे आम- हे आमचे दोन चालले ते बघ, चालत निघल्यात.
कुठे बघा ना.
आपल्या इथे नाही बोलली.
मित्रांनो फायनल परत आपण आलेलो आहे आंघोळ वगैरे करायला. पण नाश्ता वगैरे आम्ही वगैरे घेतले, रूम वगैरे झाला आपला, रिवो वगैरे खाऊन पी झाला आपला. परत आता आपण आंघोळी झालो एकदा परत एकदा. सगळे आलेत आपले. दादाने कपडे चेंज केले, शर्ट घातला होता, परत परत सँडो घातला त्यांनी. जाऊया, सगळं उतरत आहे पाण्यामध्ये. त्या पोरं कशी एन्जॉय करतायत. आता किती एन्जॉयमेंट चालू आहे मित्रांनो. ए इकडे बघा, सगळे हाय करताय. इकडे बघूया,
हे पाणी नको उडू.
सगळे एन्जॉयमेंट करताय. आणि आई आई का रे, मजा आली का? आली का मजा? रिसॉर्ट पेक्षा जास्त आली का? नक्की पुढच्या वेळेला रिसॉर्टला यायचा का इकडं वाळकसला यायचा? मित्रांनो तुम्हाला यायचं तर तुम्ही येऊन या इकडे. रिसॉर्ट पेक्षा फुल धमाल मजा येते वाळकसला नदीवर.
लगेच उठते.
फुल एन्जॉयमेंट चालू आहे. अंगाला शॅम्पू बिम्पू डोक्याला लावून. ऍड्रेस सांगतो, वाळकसला आल्यावर कोशिंब्यावर या. कोशिंब्यावरून राईट साईडला सा सागर हॉटेल आहे, तिथून राईटला या. डायरेक्ट आपण नदीच्या इकडे येऊ, डायरेक्ट गावात नद्या. आणि ते आता हल्ली रोडचाही काम चालू आहे, तुम्ही येऊ शकता तुम्ही. हे आमच्या घरातले बारीक पोर हाताला धरून डुबक्या मारत.
नाही मला तिकडे येतं पाणी.
ठीक आहे, वाहत पाणी तो.
करा.
खाली खाली बस ना.
मोबाईल आपण गाडीत नेऊन ठेवले बघा, दिदी गेले होते परत घेऊन आलो. आता पोरं बघा अजून मजा करतात. बराच वेळ झाला, आम्ही इथेशी जाऊ. सगळे एन्जॉयमेंट चालू आहे. पोरं सांगतात तर अजून आपण दोन तीन घंटे इथेच थांबू. संध्याकाळी चार पाच वाजता जेवायला जाऊन मग डायरेक्ट घरी जाऊ असं सांगतात पोरं. यांना फोटो काढायचा म्हणून आपण मोबाईल घेऊन आलोय आता. नाही छोटी पोरं बघू शकतात किती मस्ती करतात, एन्जॉयमेंट करतायत.
फुल मस्ती झाली आहे, फुल धमाल चालली आहे मित्रांनो. ए सिद्धे, फोन टाकून एकदा बाई.
हॅलो गाईज, आता मी पण पाहणार आहे.
पोहणार आहे
बाबा, माझी स्टाईल बघा. बाबा, माझी स्टाईल बघा.
ए तिकडे कुठे चालली? ए थांब, ये इकडं.
आता. सकाळी आलो तेव्हा ना गर्दी कमी होती, आता फुल गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. इकडं इकडे बघू शकता सगळ्यात दोन्ही बाजूला, इकडे इकडे बघू शकता आहे फुल म्हणजे पूर्ण गर्दी आहे, गर्दी भरपूर आहे. रिसॉर्टपेक्षा हळूहळू जास्तच गर्दी होत चालली नदीवर. फुल मजा येते इकडं वाळकसला पोरं फुल एन्जॉयमेंट करतात. दादाचे भरपूर लांब गेल्यात. बघू शकता पोरं किती मस्ती करतायत, एन्जॉयमेंट करतायत. कोण किती आहे मित्रांनो. पाणी वाहत आहे. पप्पा आहेत, बादशाह आहे, इकडं मोठा दादा आहेत आणि इकडं छोटा दादा आहेत. दादा कुठपर्यंत पाणी आहे?
ते धार आहे.
छातीवर पाणी आहे मित्रांनो, दादा सांगतायत.
मध्ये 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 मध्ये
मध्ये एकदम मध्ये आहे. तिकडं पुढे आहे ना, या साईडला आहे ना कमी आहे, इकडं जास्त आहे थोडं पाणी. Koli king Patil Rohit, Koli king Patil Rohit, Patil Rohit, Koli king Patil Rohit. मित्रांनो आपले मित्र आपल्या चॅनलचं नाव विचारत आहेत. ए बाबू बोल.
डुबकी मारणे.
डुबकी मारे मारे डुबकी, डुबकी मारे एखादा डुबकी मार. एक नंबर.
किती मिनिट झालं? किती मिनिट झालं? नाही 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 नाही.
कांद्यावर जायचं का?
ए तुझी कार ये.
शांत, अरे शांत.
ती पण त्याच्या त्याला घेतली.
व्हिडिओ याचा ब्लॉग आहे. काय मित्रांनो, पूर्ण दिवस सकाळपासून खूप आंघोळ केली. आज जाऊया जेवाय वगैरे आणि मग थेट घरी जाऊ. काल पण तीन ते चार वेळा नदीमध्ये आलो, पूर्ण दिवस झाला इकडंच आहे नदीमध्ये. डायरेक्ट स्पॉटवर जाऊन जेवायला बसतो तिकडे. सगळ्या जेवायला बसलेले आहेत. हे कसं वाटतं जेवण? बरं वाटतं का आता मजा करून?
नाही, आता तर ते आले मला. आता चांगलं तर बोलले, आता टाकलं नाही.
तर सगळे जेवायला बसलेले आहेत. चला आपणही जेवायला.
सिद्धी आता कोबली खातो, कोबली. काय कोबली
चिकन सिद्धी काय खाते?
कोबली कोबली कोबली.
काय खाते? काय खाते? कोंबडी. सगळे जेवायला बसा, आपण पण जेवायला बसूया मित्रांनो. आपला ताट घेऊन जाऊया बसायला जेवायला. चला या पटापट, तुम्ही या जेवायला. मित्रांनो चला आता आम्ही घरी निघतोय. पूर्ण दिवस फुल एन्जॉय केलेले आहे, धमाल मस्ती केली. रिसॉर्टपेक्षा जास्त इथं एन्जॉयमेंट मजा आली. अजून किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता. फुल गर्दी आहे इथं. मित्रांनो फायनली आपण घरी आलेलो आहे. व्हिडिओ आता आपण एंड करतो. सगळे आलेले आहेत, बाकीची गँग तिकडनंच गेलेले आहेत, आलेले सगळी झोपल्यात, थकल्यात सगळी पूर्ण दिवस नदीत आंघोळ करून. आत्ता व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर कमेंट आणि चॅनलवर नवीन असले सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन अशाच पुन पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर जायचं असेल जायचं असेलच नाही जाच तुम्ही, फुल मजा येते. रिसॉर्टपेक्षा वालकसला मजा आली आम्हालाही. आम्ही पूर्ण दिवस एन्जॉयमेंट केली, नंतर नाश्ता केला, परत एन्जॉयमेंट करायला नदीत गेलो. मग डायरेक्ट पाच वाज चार वाजताच जेवायला गेलो, साडेचार वाजता आम्ही. आणि मला जायचं झालं तर खडवलीमधून शॉर्टकट आहे कोशिंब्यावर, कोशिंब्यावरून तिथेच सागर हॉटेल म्हणून आहे, तिथे राईट साईडला आहे वालकसला जायला रस्ता, तुम्ही जाऊ शकता. आणि रस्त्याचं आता कामसुद्धा चालू आहे. आणि पाणी खूप छान आहे तिथे, अशी घाण वगैरे काहीच नाही. तुम्ही एकदा जाऊन या. हा भेटू आता पुढच्या वेळेला. तो बाय बाय बोला, बाय.
Bye bye.
तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओ, तो बाय बाय, जय हिंद जय महाराष्ट्र.